नमस्कार, मी सुरजकुमारी गोस्वामी, हैदराबाद येथून Adhunik Kesari आयोजित काव्यस्पर्धेसाठी मी माझी रचना घेते आणि रचनेचं नाव आहे कधी कधी मी. कधी कधी मी स्वप्न लिहिते, कधी कधी मी सत्य लिहिते, कधी कधी तू वाचावे म्हणून प्रीतीचे गाणं लिहिते, कधी कधी तू वाचावे म्हणून प्रीतीचे गाणं लिहिते. ऐकत नाही आवाज कुणी, ऐकत नाही आवाज कुणी, गाज म्हणून मग शब्द लिहिते. धडक बेधडक असेल बहुधा, धडक बेधडक असेल बहुधा, साऱ्या बाता मी त्या लिहिते. कोणी वाचा नकोच कोणी, कोणी वाचा नकोच कोणी, मात्र मोकळा करते साचा, मात्र मोकळा करते साचा. घरातले वा बाहेरचे, समाजावर सुद्धा लिहिते. आचार असो विचार किंवा, आचार असो विचार किंवा, प्रेम असो व अत्याचार तो, प्रेम असो वा अत्याचार तो, आवडो कुणा ना आवडो कुणा, आवडो कुणा ना आवडो कुणा, बलात्काराची व्यथाही लिहिते, बलात्काराची व्यथा लिहिते. वर्तुळ नाही तसे भोवती, वर्तुळ नाही तसे भोवती, शब्दामागे शब्दाची गती. कशास मारू फुका हुशारी, कशास मारू फुका हुशारी, जमेल तसे तसेच लिहिते, जमेल जैसे तसेच लिहिते. दार किलकिले करून माझे, दार किलकिले करून माझे, शिष्टाचाराचे सजवत वशे, दार किलकिले करून माझे, शिष्टाचाराचे सजवत वशे. कसून तासून भावभावना, कसून तासून भावभावना, उंबर पायरी जपून लिहिते, उंबर पायरी जपून लिहिते. धन्य वाटतो जन्मच सारा, धन्य वाटतो जन्मच सारा, कसे बसे पण फक्त लिहिते. पुढील जन्मी मिळो वारसा, पुढील जन्मी मिळो वारसा, इतकीच इच्छा पुन्हा लिहिते.